नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
मौजे पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. उद्धवा अजबा तुझे सरकार, अशीच परिस्थिती थोडीशी पांगारे गावामध्ये झालेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा हा रस्ता होता आणि या रस्त्याच्या बरोबर मधोमध एक उजव्या बाजूने रस्ता जात होता, एक डाव्या बाजूने रस्ता येत होता आणि त्याच्या मधोमध निष्णाई मातेचं मंदिर होतं. मंदिराच्या बांधकामाला धरूनच तिथं रस्त्याचं काम झालंय. हे जे रस्त्याचं काम झालं, नुकतंच काम झालेलं आहे, त्यावेळी हा रस्ता उकरला आणि तसाच डाव्या बाजूचाही रस्ता उकरला आणि त्या रस्त्याचं उकरत असताना ही अशी अवस्था झाली की त्या पाण्यातून अक्षरशः वाट काढत यावं लागतं. रोज हीच परिस्थिती. आणि आता काल नुकताच पाऊस पडला आणि त्या पावसामुळं ही अशा प्रकारे परिस्थिती सगळ्या वाहन चालकांच्यावर ओढवली. कुणीही दखल घेत नाही. पाण्याचं असू द्यात, पाणी पुरवठ्याचं असू द्यात, रस्त्याचं असू द्यात, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता ह्या गावामध्ये सगळ्या प्रकारची कामं केली जातात. रस्ते केलेत, त्याला गटार केलंय, त्या गटाराला झाकणं नाही. जे रस्ते केलेत ते हे अशा प्रकारचे की तिथं पहिल्याच पावसात पाणी साठलंय. काय अवस्था होणार आहे त्याची, कुणालाही त्याचा विचार नाही. चांगले असणारे रस्ते सुद्धा उखडून काढले जातात आणि जे खरोखरच जे रस्ते करायचे त्या रस्त्यावर सुद्धा काहीही उपाय केला जात नाही. अतिशय